जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 22/3/2025 रोजी गया येथील महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या कब्जातून मुक्त करून बौद्धांचे स्वाधीन करावे व 1949चा टेम्पल काळा कायदा तत्काळ रद्द करण्यात यावा, या मागणीसाठी पुणे लाल महल येथून बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने मोर्चा निघाला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. पुणे जिल्हाधिकारी यांना शिष्टमंडळाने निवेदन दिले. या प्रसंगी प्राध्यापक बाळासाहेब धावारे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, सचिन बनसोडे, भारत मुक्ती मोर्चा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, प्रकाश कांबळे, अध्यक्ष, पुणे जिल्हा बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, उत्तम बाराते, पुणे शहर अध्यक्ष, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क इत्यादी उपस्थित होते. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ब्राह्मण हटाव, ब्राह्मण हटाव, ब्राह्मण हटाव. विरासत बौद्धों की, कब्जा ब्राह्मणों का.
चलेगा.
महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त झालेच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अरे ब्राह्मण हटवा, ब्राह्मण हटवा, ब्राह्मण हटवा, विहार वाचवा. अरे ब्राह्मण हटवा, ब्राह्मण हटवा, ब्राह्मण हटवा, ब्राह्मण हटवा. अरे ब्राह्मण हटवा, अरे ब्राह्मण हटाव, अरे ब्राह्मण हटाव, अरे ब्राह्मण हटाव, अरे ब्राह्मण हटाव. अरे मूलनिवासियों का नारा है, अरे मूलनिवासियों का नारा है. बोल 85, बोल 85. अरे शिवछत्रपतींचा नारा.
जय भीम, जय भीम.
महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त झालेच पाहिजे. विरासत बौद्धों की, कब्जा ब्राह्मणों का. विरासत बौद्धों की, कब्जा ब्राह्मणों का. विरासत बौद्धों की, कब्जा ब्राह्मणों का.
नहीं चलेगा.
विरासत बौद्धों की, कब्जा ब्राह्मणों का.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
ब्राह्मण हटाओ, ब्राह्मण हटाओ.
अरे वा, जय भीम साहेब, बाराते साहेब, जय भीम साहेब. हो, जय भीम.
जय मूलनिवासी, भारत देश हमारा है.
जय भीम जय भीम साहेब. हा, जय भीम साहेब. जय भीम, जय भीम साहेब.
विजय असो.
जय भीम, जय भीम साहेब. जय भीम. वा वा.
विजय असो.
हां, असं करा, असं करा. हां, चला, हा या. हां हां, वा वा, जावा रे साहेब.
देश बचाओ,
जय भीम, जय भीम, जय भीम साहेब. जय भीम, जय भीम साहेब. करा. जय भीम, जय भीम, जय भीम. हा, जय भीम साहेब. अरे वा, जय भीम, जय भीम, जय भीम, जय मूलनिवासी. हा, ओके ओके, thank you. Bye bye, बस एक धन्यवाद. हा.
ईव्हीएम हटाओ, लोकतंत्र बचाओ. मूलनिवासियों का नारा है, मूलनिवासियों का नारा है, मूलनिवासियों का नारा है, हमारा है. बोधगया टेम्पल 1949 रद्द झालाच पाहिजे.
हा, जय भीम, जय भीम साहेब, जय भीम साहेब.
बोधगया टेम्पल ऍक्ट 1900.
बनवलेला आहे, तर तो कायदा रद्द करण्यात यावा या अनुषंगाने ही देशभरामध्ये रॅली प्रदर्शन आहे. आणि ह्या रॅली प्रदर्शनामध्ये बामसेफ आणि ऑफशूट विंग बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी आपण जमला त्याबद्दल धन्यवाद ज्ञापन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय बुद्ध, जय मूलनिवासी, जय भारत.
साथियो, यानंतर माननीय सतुशीला गायकवाड, भारत मुक्ती मोर्चा महिला विंग महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. माननीय सतुशीला गायकवाड मॅडम.
नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. साथियो, आपण 5 टप्प्यामध्ये हे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून महाबोधी महाविहार वाचवण्यासाठी सर्वजण संपूर्ण भारतभर आंदोलन करत आहोत. आजच्या दिवशी संपूर्ण भारतामध्ये हे रॅली प्रदर्शनाच्या माध्यमातून महाबोधी महाविहार हे बुद्धांचं जन्मस्थळ आहे. हे आपण या आंदोलनाच्या माध्यमातून सर्वांना दाखवलेलं आहे आणि ते आहेच ते मुळात 1949चा जो ऍक्ट केलेला आहे त्यांच्या ऍक्टच्या माध्यमातून त्या ब्राह्मणांनी आपल्या या महाबोधी महाविहारावर कब्जा केलेला आहे. आणि 1950ला भारताचं संविधान लागू झालं, ते संविधान लागू झालं त्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेबांनी त्या संविधानामध्ये सांगितलेलं आहे की यापूर्वीचे सगळे कायदे हे रद्द केले जातील. भारतामध्ये जे पूर्वीचे जे कायदे होते, मनुस्मृतींनी आपल्यावर थोपवलेले कायदे होते ते रद्द केले जातील. मग ह्या 1949चा कायदा सुद्धा रद्द होतो, पण आजपर्यंत या ब्राह्मणांनी तो 1949चा कायदा रद्द केला नाही. त्या उलट त्यांनी 370चा कायदा रद्द केलेला आहे आणि कायदा रद्द केला पण 149चा कायदा रद्द केला नाही. हे ते का करत नाहीये? कारण त्यांना माहितीये आपण जर का हा ऍक्ट रद्द केला तर आज हा बुद्धिस्ट समाज जो जागृत झाला आहे तो महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात घेईल. आणि एवढंच नाही तर भारतामध्ये तुम्ही कुठेही खोदकाम करा, कुठल्याही जागेत जा, कुठेही जा, तुम्हाला तिथं बुद्धांचेच अस्तित्व दिसेल आणि लोकांना माहीत पडेल की भारत हा बौद्ध राष्ट्र आहे आणि हे जागतिक लेवलवरती पण सिद्ध झालेलं आहे. ते होऊ नये म्हणून आज आम्ही 4-5 चरणामध्ये आंदोलन करतोय. एवढंच नाही तर आम्हाला देश विदेशातून सुद्धा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा मिळतोय. पण तरी सुद्धा हे माजलेलं सरकार जे आहे ते हे आपण आमच्या महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करू देत नाही. पण आम्ही पण या तथागत गौतम बुद्धांचे सच्चे अनुयायी आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सच्चे अनुयायी आहोत आणि त्यामुळे आम्ही महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करणारच हे मी ठामपणे सांगते. आणि या बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या
महाराष्ट्र राज्य सदस्य यांना विनंती करण्यात येते की त्यांनी मार्गदर्शन करावं. माननीय शिल्पा फाळके मॅडम.
धन्यवाद. ज्या ज्या महापुरुषांनी आणि महामातांनी, ज्या ज्या महापुरुष आणि महामातांनी बहुजन समाजाच्या उद्धाराकरिता आपले सर्व आयुष्य खर्च केले, अशा सर्व महापुरुष आणि महामातांना माझं प्रथम विनम्र अभिवादन. आज पुण्यामध्ये ही जी आपण रॅली काढलेली आहे ह्याचा एक उद्देश आहे, जे आपली पूर्वीची जी विरासत आहे, जी आपली हक्काची विरासत आहे.
करण्यात येते की त्यांनी मार्गदर्शन करावं. माननीय प्रकाश कांबळे सर.
या ठिकाणी सर्व महापुरुषांना आणि महान संतांना, जे मूल निवासी संत आहेत, या सर्व महान संतांना या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आज आपण अतिशय प्रचंड आनंदाच्या वातावरणामध्ये आपण जो मोर्चा काढला आणि आपण या अगोदर सुद्धा 3 तारखेला आपण जे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क ही जी संस्था आहे, ही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्था आहे.
सुशील भाऊ बनसोडे.
सर्व महापुरुषांना अभिवादन. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून भारतभरामध्ये 32 राज्य, 625 जिल्हे आणि जवळपास हे आंदोलन जे आहे आज होत आहे. या आंदोलनाचा पहिला टप्पा जो आहे तो 2 मार्चला निवेदन देऊन पार पाडण्यात आला. दुसऱ्या टप्प्यामध्ये 8 मार्चला धरणा प्रदर्शन जे आहे ते पार पडले. तिसऱ्या टप्प्यामध्ये आज जवळपास 625 जिल्ह्यांमध्ये रॅली प्रदर्शन या
सर्व बांधवाचं मी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, हे जे काही आंदोलन आहे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून जे काही 5 चरणामध्ये आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे, त्या 5 पैकी तिसरा टप्पा आपण या ठिकाणी आज यशस्वीरित्या या ठिकाणी काय करत आहोत, संपन्न करत आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महाबोधी विहाराची जी अवस्था आहे ती अवस्था आपल्या सर्वांना माहिती आहे. ही अवस्था किती भयानक आहे आणि याचं जे काही आंदोलन आहे किंवा महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी चाललेलं जो काही आंदोलन आहे, हे आंदोलन चालू करत असताना अनेक लोकांनी ते चालू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सचिन भाऊनी देखील या ठिकाणी सांगितलं गेलं, अगदी तशाच पद्धतीनं हे विहार जर आपल्याला मुक्त करायचं असेल तर जोपर्यंत सरकार 1949चा कायदा रद्द करत नाही तोपर्यंत महाविहाराचा कब्जा ब्राह्मणाच्या हातून मुक्त होणार नाही. म्हणून आपण सर्वांनी काय केलं पाहिजे, 1949चा कायदा कसा रद्द होईल याच्यासाठी आपल्याला आंदोलन पुन्हा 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 करावं लागणार आहे. कारण
अपेक्षेपेक्षा जास्त लोकांनी सहभाग घेतला आणि मोठ्या प्रमाणात जी काय घोषणाबाजी आपण केली, मोठ्या प्रमाणात शिस्त पद्धतीने आपण जे काही रॅली प्रदर्शन केली, त्यामुळे मी इथं उपस्थित सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. तसेच बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे आमचे सर्व पदाधिकारी, मग ते बाळासाहेब घावारे असतील, भीमराव गेडाम साहेब असतील, आमचे सचिन बनसोडे साहेब असतील, तसेच फरासखाना पोलीस स्टेशन पोलीस अधिकारी असतील, समर्थ पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, तसेच ट्रॅफिक पोलीस अधिकारी असतील, तसेच प्रदीप सोनवणे, राजेंद्र गायकवाड, पत्रकार बांधव व सोशल मीडिया व विवेक वाघमारे ज्यांनी या कार्यक्रमाची परमिशन घेतण्याचं मोठं काम केलं. तसंच प्रकाश कांबळे साहेब यांचे सुद्धा मी आभार मानतो. तसेच सर्व उपस्थित बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क भारत मुक्ती मोर्चा या सर्व पदाधिकाऱ्यांचे ज्यांनी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात यशस्वी केला या सर्वांचे आभार मानतो. तसेच स्त्रियांचे सुद्धा ज्यांनी मोठ्या प्रमाणात आज उन्हात सुद्धा उपस्थिती दाखवली त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम समाप्त झाला असं मी जाहीर करतो.